नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी खानदेश स्पेशल शेंदोडीची भाजी. अगदी पारंपरिक पद्धतीने मी आजची रेसिपी बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग.
आपली पारंपरिक रेसिपीची सिरीज चाललेली आहे, त्यापैकी एक रेसिपी शेंदोडीची भाजी. तर चला मी ती कशी बनवली तुम्हाला दाखवते. शेंदोड्या अगोदर कापून घेऊया आपण. अगदी देठ काढून घ्यायचे आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहे. याप्रमाणे सगळ्या शेंदोड्या मी कापून घेते. आता शेंदोड्या माझ्या कापून झालेल्या आहे. त्यातल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. अगदी दाबून दाबून बिया निघून जातात. बिया ह्या कडवट असतात. आपली भाजी कडू लागू नये म्हणून आपल्याला बिया सगळ्या काढून टाकायच्या आहेत. अगदी अंगठ्याच्या मदतीने सगळ्या बिया मी काढून टाकल्या. शेंदोड्या साफ करून टाकल्या आहेत. या प्रकारे साफ करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण वाटण करून घेऊया. वाटणासाठी मी शेंगदाणे भाजून घेते. अगदी साल तडकेपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता मिक्सरमध्ये शेंगदाणे, लसूण, मिरची पावडर, पाणी न घालता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आता कुकरमध्ये भिजलेली चवळी, शेंदोडी आणि पाणी घातले आणि थोडं मीठ घातलं आहे. आता 2 शिट्ट्या घेऊन आपल्याला शेंदोडी आणि चवळी शिजवून घ्यायच्या आहे. आता मी कढईत तेल घातलं आहे. जिरं आपलं मस्त फुललं आहे. त्यात मी आता जे आपण वाटण केलं ते वाटण घालते. वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी 2 सेकंद परतल्यानंतर त्यात मी हळद, हिंग, धने पावडर, मसाले अगदी परतून घ्यायचे आहेत खमंग असे. आता मी थोडंसं पाणी घातलं आहे त्यात. आता मसाला आपण शिजवून घेऊया, एकजीव करून घेऊया. कमी गॅस करून मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघा त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. मसाला आपला परतून झाला आहे. आता आपण त्यात शिजलेली चवळी आणि शेंदोडी घालूया. 2च शिट्ट्या घ्यायच्या आहेत, कारण की आपण आता भाजीमध्ये सुद्धा थोडं शिजू देऊया.
थोडं पाणी घातलं मी, गरम पाणी घालायचं आहे. आता कमी गॅस करून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालते. आपण शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, तर अंदाजाने मीठ घाला. आता कमी गॅसवर भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता मी चेक करते बघा, 5 ते 6 मिनटं झालेले आहेत माझे कमी गॅसवर भाजी आपली शिजलेली आहे. अगदी परफेक्ट अशी आपली भाजी शिजून झालेली आहे. आता वरून कोथिंबीर घालते. भाजी आपली झालेली आहे. भाजीला बघा किती सुंदर अशी तरीसुद्धा आलेली आहे, मस्तच. या प्रकारे तुम्हीसुद्धा ही भाजी नक्कीच करून बघा. अगदी हिची वेगळी चव आहे, कडू आंबट वेगळीच चव आहे आणि खूप मस्त लागते. तर या साहित्यामध्ये, या प्रमाणामध्ये रेसिपी नक्कीच करून बघा.
बघा किती भारी आपली भाजी झालेली आहे. आणि ही भाजी मी कशी बनवली अगदी स्टेप बाय स्टेप सगळी रेसिपी बघा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.